नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे एकदम सोप्या सरळ साध्या पद्धतीमध्ये रव्यापासून बनवलेले आप्पे. तर हे आप्पे आहेत ना खूपच सॉफ्ट आणि स्पॉन्जी आहेत, वरून एकदम क्रिस्पी आणि आतमधून एकदम मऊसूत असे एकदम स्पॉन्जी झालेले आहेत. तर पहा एकदम जाळी आलेले छान असे आप्पे आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ना मी दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा एकदम बारीक असा घेतलेला आहे. पहा तुम्हाला जर जाड वापरायचा असेल तर तो घेतला तरीही चालेल. तर इथे ना मी एक वाटी दही घेतलेली आहे. तर दह्यामध्ये रवा आहे ना छान मिक्स करून घेणार आहे. तर इथे जी दही घेतलेली आहे ना ती जास्त आंबट नाही, आंबट दही वापरायची नाही. तर दही एकदम नॉर्मलच दही आहे. तर पहा दह्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालत आहे मी पाणी. तर पाणी आहे ना मी एक वाटी घेतलेलं आहे, त्यामधलं अर्ध वाटी पाणी मी रव्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि छान आता रवा त्यामध्ये तर एकजीव करून घेणार आहे. तर या मिश्रणामध्ये ना मी आणखीन थोडं पाणी घालणार आहे. असं थोडं थोडं करून व्यवस्थित मिश्रण आहे ना आप्पे बनवण्यासाठी छान भिजवून घेणार आहे. तर पहा पाणी घातल्याच्या नंतर अशा पद्धतीने बॅटर तयार झालेलं आहे. पण यामध्ये ना आणखीन पाण्याची गरज लागत आहे. तर राहिलेलं सर्व पाणी मी घालून छान बॅटर फेटून घेणार आहे. तर आप्पे बनवण्यासाठी हे पीठ आहे ना जास्त घट्ट किंवा पातळ नको आहे, मध्यम असं छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्याने आप्पे छान फुलले जातात. आता यावर ना झाकण लावून मी एक दहा ते पंधरा मिनिटासाठी हे बॅटर असंच ठेवून देणार आहे. तर पहा दहा ते पंधरा मिनिटानंतर छान असं आप्प्यांचं बॅटर तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असं बॅटर आहे ना छान फुलून आलेलं आहे. तर आता यामध्ये ना आणखीन थोडंसं पाणी घालणार आहे, कारण रव्याच्या क्वालिटीवर असतं कुठला रवा जास्त पाणी घेतो तर कुठला कमी. तर मी दोन चमचे पाणी घेतलेलं आहे, त्यामधलं एक चमचा यामध्ये घातलेला आहे. हे बॅटर छान फेटून घेणार आहे. तर छान अशा पद्धतीने ना मी पीठ आहे ना आप्प्यांचं छान फेटून घेतलेलं आहे. तर आता यावर घालण्यासाठी फोडणी तयार करू. तर फोडणी घालण्यासाठी ना तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग घातलेली आहे, सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि इथं मी अद्रकची बारीक असे चॉप करून घेतलेला आहे, अद्रक कापून घेतलेला आहे. तुम्हाला जर लसूण घालायचा असेल तोही घातला तरीही चालेल. आणि हिरव्या मिरच्या आहेत ना दोन ते तीन बारीक हिरव्या मिरच्या अशा कापून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला तिखट आणखीन लागत असेल तर प्रमाण कमी जास्त करू शकता. तर फोडणी छान तयार झालेली आहे. तर आता ही फोडणी आहे ना आप्प्याच्या पिठांवर घालून छान मिक्स करून घेणार आहे पीठ. तुम्हाला जर आप्प्यांमध्ये ना व्हेजिटेबल वगैरे घालायचे असतील तर तेही तुम्ही बारीक कापून असे घालू शकता. मुलांना देण्यासाठी हेल्दी आप्पे तयार होतात आणि तेही खूपच उत्तम लागतात. तर मी आज आहे ना एकदम सिंपल पद्धतीने बनवत आहे म्हणून मी काही घातलेलं नाही. तर आता यामध्ये ना मी चवीपुरतं मीठ घालत आहे. मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा छान असं मिश्रण आहे ना फेटून घेणार आहे. तर फेटल्याने काय होतं ना आप्पे जे पीठ आहे ना खूपच सुंदर असं तयार होतं आणि आप्पे टम्म असे फुगतात. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि छान पीठ आहे ना एकाच दिशेने छान फेटून घेणार आहे. तर हे आप्पे बॅटर आहे ना छान फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालत आहे इनो आणि इनो घातल्याच्या नंतर यावर एक चमचा पाणी घालत आहे. म्हणजे एकूण आप्पे बनवण्यासाठी किंवा आप्प्याचं पीठ भिजवण्यासाठी ना एक वाटी पाणी आणि वर दोन चमचे पाणी घेतलेलं आहे. तर म्हणजे दोन वाटी रवा, एक वाटी दही आणि एक वाटी पाणी आणि वर दोन चमचे पाणी असं प्रमाण झालेलं आहे. तर इनो घातल्याच्या नंतर छान असं पीठ फेटून घेतलेलं आहे. तर आता ना आप्पे बनवायला तयारी करूया. तर इथे ना मी आप्प्याचं असं भांडं घेतलेलं आहे. भांडं छान गरम करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आता कमी केली आणि यामध्ये ना थोडं थोडं तेल घालत आहे. तर तेल घातल्याच्या नंतर आता जे आपलं तयार झालेलं जे आप्प्याचं बॅटर आहे ना पीठ, ते छान असं मी यामध्ये भरून घेणार आहे. तर आप्पे पात्रामध्ये आप्प्याचं पीठ घालताना ना कडेने आधी भरून घ्यायचं आहे, त्यानंतर आतमधल्या साईडने घालायचं आहे. तर त्याने काय होईल, आधी जर आतमध्ये घातलं ना पीठ तर सुरुवातीला घातलेलेच आप्पे जळतात. म्हणजे गॅसची फ्लेम आहे ना आतमध्ये सुरुवातीला लागली जाते, जास्त कडेने लागत नाही. म्हणून आतमध्ये पीठ घालण्याच्या आधी कडेने सर्व पीठ व्यवस्थित घालून घ्यायचं आहे आणि शेवटी आतमधले आहेत ना आप्पे पात्रामध्ये असे आप्पे भरून घ्यायचे आहेत. तर पहा छान असं मी ना आप्पे पात्रामध्ये मस्त आप्पेचं पीठ आहे ना
भरून घेतलेलं आहे.
तर आता यावर ना झाकण लावून मी दोन ते तीन मिनिटासाठी, जास्त वेळ लागत नाही, अगदी तीन ते चार मिनिटामध्ये आप्पे तयार होतातच. तर झाकून घेतलेलं आहे. तर तीन ते चार मिनिटानंतर पाहून घेऊ आप्पे कसे तयार झालेले आहेत ते. तर पहा मस्त असे फुलून वर आलेले आहेत, अगदी टम्म असे आप्पे झालेले आहेत. तर आप्पे आहेत ना मी पलटून घेणार आहे. तर पहा सुरुवातीलाच तेल घातलेलं होतं, नंतर तेल घालण्याची काही आवश्यकता लागत नाही. तर सुरुवातीला ना जे घातलेले आप्पे होते तेच काढून घेणार आहे. तर पहा असे मस्त आप्पे निघत आहेत, कितीतरी असे टम्म फुगून आलेले आहेत.
तर काय आहे ना, हे आप्पे बनवण्यासाठी मी अगदी बारीक रवा असा घेतलेला आहे, कारण माझ्याकडे तोच होता. जर तुम्हाला जाड रवा वापरायचा असेल तर तोही घातलात रवा भिजायला आप्पेसाठी तरीही उत्तम होतात, छान होतात, असेच आप्पे तयार होतात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर हे झाकण लावून ठेवलेलं आहे. तर तीन ते चार मिनिटानंतर पाहून घेऊ, खालचेही दोन्ही साईडनी आप्पे छान असे तयार झालेले आहेत. तर पहा मी तुम्हाला काढून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आप्पे आहेत ना खालूनही छान असे झालेले आहेत. तर सगळे आप्पे मी आता पलटून घेते, कारण दोन्ही साईडूनही छान असे आप्पे तयार झालेले आहेत. तर हे रव्याचे आप्पे आहेत ना दिसायला जेवढे सुंदर दिसत आहेत, टम्म असे फुगलेले, तेवढेच खाण्यासही खूपच असे चविष्ट आहेत आणि पटकन होणारी रेसिपी आहे. मुलांना कधी पटकन टिफिनला काही देण्याची इच्छा झाली झटपट आप्पे तर पटकन तयार होणारे आहेत रव्याचे आप्पे. तर हे सगळे आप्पे ना मी पलटून घेतलेले आहेत. तर आता बाजूला काढून घेते एक वेगळ्या डिशमध्ये.
तुम्हाला जर माझी आजची रव्यापासून बनवलेल्या आप्प्यांची जी रेसिपी आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि नातेसंबंधांमध्ये आणि मित्रमैत्रिणींमध्ये, ओळखीच्यांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. तर हे सगळे आप्पे ना मी आता बाजूला काढून घेतलेले आहेत. तर आता दुसरी स्टेप करून घेते. तर अगदी पहिल्यासारखेच सुरुवातीला आप्पे पात्रामध्ये तेल घालून आता आप्प्यांचं जे तयार बॅटर आहे ना ते सर्व व्यवस्थित असं भरून घेणार आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल, हे रव्याचे झटपट होणारे आप्पे आहेत ना, अगदी पटकन होणारे आहेत. काहीच मेहनत घेण्याची गरज नाही किंवा काहीच अवघड नाही, अगदी कोणालाही सहज जमेल असे आप्पे आहेत. तर काय केलं, दोन वाटी रवा घेतला, एक वाटी दही घेतली, एक वाटी पाणी घेतलं आणि जर त्यावर गरज लागली तर एक्स्ट्राचं मी दोन चमचा पाणी घातलेलं आहे. छान मिश्रण आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. तर तयार झालेल्या मिश्रणामध्ये फोडणी घालून घ्यायची आहे. तर फोडणी आहे ना आवडीप्रमाणे घालायची आहे. व्हेजिटेबल्स तुम्हाला जे आणखीन काही आवडत असेल तर ते त्यामध्ये ॲड करून घेतली. फोडणी घालायची आणि फोडणी घातल्याच्या नंतर छान मिश्रण आहे ते फेटून घ्यायचं. मिश्रण फेटून झाल्याच्या नंतर इनो घालायचा. इनो घातल्याच्या नंतर थोडंसं पाणी घालून ॲक्टिव्ह करून घ्यायचं आणि एकाच दिशेने छान फेटून घ्यायचं. तयार झालेलं मिश्रण आहे ना आप्पे पात्रामध्ये, आप्पे पात्र गरम झाल्याच्या नंतर तेल घालून आप्पे पात्रामध्ये सगळं पीठ एकसारखं भरून घ्यायचं आहे. भरून घेतल्याच्या नंतर एकदम मध्यम गॅस ठेवून तीन ते चार मिनिटं खालच्या साईडनी असे दोन्ही बाजूनी छान आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. तर पहा दुसरी ही बॅच छान अशी तयार झालेली आहे. तर काहीच अवघड नाही, एकदम सोप्या पद्धतीने झटपट होणारे रव्याचे आप्पे आहेत. तर पहा ही पण बॅच आहे ना मस्त असे टम्म फुगून आलेले आहेत आप्प्याचे. तर अशा पद्धतीने छान आप्पे तुम्ही कधीही झटकीपट असे बनवू शकता, मुलांना कधीही बनवून खाऊ घालू शकता. आणखीन हेल्दी बनवण्यासाठी आवडीप्रमाणे व्हेजिटेबल्स वगैरे यामध्ये ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने आहेत ना एकदम क्रिस्पी वरून आणि आतमधून एकदम सॉफ्ट असे आप्पे तयार झालेले आहेत, एकदम जाळीदार आहेत. फक्त काय आहे ना, आप्पे पात्रामध्ये पीठ घालते वेळेस आधी सुरुवातीला कडेने घालायचं आणि नंतर मध्यंतरी पीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे आप्पे जळणार नाहीत. तर अशा पद्धतीने छान आप्पे तयार होतात. तर पहा दुसरी बॅचही पूर्ण अशी तयार झालेली आहे. छान असे आप्पे तयार झालेले आहेत. दिसायला किती छान असा सुंदर रंग आलेला आहे आप्प्यांना गोल्डन ब्राऊनमध्ये. तर अशाच पद्धतीने ना मी सर्व आप्पे तयार करून घेतलेले आहेत आणि एकदम आप्पे एकदम वरून क्रिस्पी, आतमधून स्पॉन्जी आणि एकदम जाळीदार असे आप्पे तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने ना मी सर्व आप्पे तयार करून घेतलेले आहेत. तर पहा सगळे आप्पे आपले तयार झालेले आहेत. तर मी दाखवते तुम्हाला मस्त असे टम्म फुगलेले दोन्ही बाजूनी छान असे आप्पे तयार झालेले आहेत. तर एकदम स्पॉन्जी असे आहेत आणि आतमधून ना एकदम जाळीदार आप्पे तयार झालेले आहेत, वरून एकदम क्रिस्पी आहेत.
तर पाहू शकता तुम्ही कितीतरी सुंदर असे आप्पे तयार झालेले आहेत. तर हे आप्पे आहेत ना नारळाच्या चटणीसोबत वगैरे खूपच टेस्टी लागतात. बनवायलाही अगदी सोपे, रव्यापासून बनवलेले साध्या सोप्या पद्धतीमध्ये तर जाळीदार, क्रिस्पी आणि मऊसूत असे आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती असे कापसासारखे मऊसूत आप्पे तयार झालेले आहेत. आप्पेसोबत लागणारी चटणी मी त्याची खाली लिंक दिलेली आहे, तर नक्की पहा. तर पहा, अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये केलेले झटकीपट होणारे एकदम मऊसूत कापसासारखे स्पॉन्जी आणि जाळीदार असे आप्पे, वरून एकदम क्रिस्पी, आतमधून एकदम सॉफ्ट असे आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.